19 जानेवारी रोजी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी व शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी हल्लाबोल आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब भाई शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पराग पाटील, कार्याध्यक्ष रवी मिस्किल व जियाउल्ला हक्क यांच्या नेतृत्वाखाली आणि असंख्य शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनापूर्वी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी राष्ट्रवादी भवन येथे पक्ष संघटनेचा आढावा घेऊन नवीन पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र दिले. यावेळी जिल्ह्यातील असंख्य युवकांनी शरद पवार यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून मेहबूब भाई यांच्या प्रमुख उपस्थितीत व जिल्हाध्यक्ष पराग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. सदर आंदोलनात जिल्हा कार्याध्यक्ष नरेश शेळके, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष संगीतराव भोंगळ, डॉक्टर ज्योतिताई खेडेकर, MD Sabir, Rizwan Khan, Mohanrao Patil, PM Jadhav, Rajesh Gavai, Anil Bawaskar यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
संख्या ही वाढत चाललेली आहे, त्या संदर्भात सरकार हे अपयशी ठरलेलं आहे का, काय सांग?
हे तर देश पातळीवर बेरोजगारी मागच्या 45 वर्षात जेवढी वाढली नाही तेवढी मागच्या 9 वर्षात वाढली. बेरोजगारीचा दर हा 10.8% झाला. 2 कोटी युवकांना रोजगार देऊ म्हणून सत्तेवर आलेलं हे सरकार आहे. खरं तर एकीकडं देश पातळीवर हे बेरोजगारीचं फेल्युअर असताना महाराष्ट्रामध्ये मात्र उद्योग व्यवसाय येत आहेत. पण मागच्या एक वर्षात आपण बघितलं, वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रात 1,58,000 कोटीची गुंतवणूक येणार होती, माझ्या महाराष्ट्रातल्या 2 लाख युवकांना नोकरी मिळणार होती, तो प्रकल्प ह्या खोके सरकारनं आले आणि गुजरातला पाठवून दिला. टाटा एअरबसचा प्रकल्प गेला, सॅफ्रॉनचा प्रकल्प गेला, काल परवा सिंधुदुर्गचा पाणबुडीचा पर्यटनाचा प्रकल्प देखील गुजरातला गेला. आता फिल्मफेअर अवॉर्डचा देखील कार्यक्रम हा गुजरातला शिफ्ट करतायत. म्हणजे गुजरातला उद्योगाचा पेटारा आणि माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा देण्याचं पाप या शिंदे एक फुल आणि दोन डाऊटफुल ह्या सरकार करतंय. आणि हे गुजरातच्या इशाऱ्यावर बैलासारखं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री काम करतायत. महाराष्ट्राच्या युवकाची भाकरी ही महाराष्ट्राच्या युवकाच्या हातातून नेऊन गुजरातच्या युवकाला खाऊ घालतायत. गुजरातला मोठं करण्याविषयी आमचं काही मत नाही. गुजरातला तिकडं लंकेसारखं सोन्याचं लंका करा रावणाची, पण आमच्या महाराष्ट्राचा घास हिसकावू नका. पंतप्रधान हे काय फक्त गुजरातचे नाहीत, तर ते देशाचे पंतप्रधान आहेत. आणि महाराष्ट्रातल्या देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्वाभिमान दाखवावा आणि मराठा बाणा दाखवून महाराष्ट्रीयन लोकांचा रोजगार हा त्या ठिकाणी गुजरातला जाऊ देऊ नये. पण दुर्दैव की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी गुजरातच्या पुढे एवढी लाचारी पत्करली की महाराष्ट्राच्या युवकाचे 3.5 लाख रोजगार असणारे प्रकल्प मागच्या एक वर्षात गुजरातला गेले, पण ह्यांच्या तोंडावर गुजरातची चिकटपट्टी लागली हे एका शब्दानं बोलू शकत नाही. पण महाराष्ट्रातला हा बेरोजगार युवक येणाऱ्या निवडणुकीत त्यांना देखील गुजरातला पाठवल्याशिवाय राहणार नाही.